सांगली प्रभाग क्रमांक 15मधील गणेशनगरमध्ये माजी सभापती बिरेंद्र थोरात यांच्या विशेष प्रयत्नाने विकास कामाचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रभाग क्रमांक 15मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली महापालिकेला विशेष निधी दिला आहे. या निधीमधून गणेशनगरमधील गल्ली नंबर 3, 4 आणि 5मध्ये रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण आणि ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करणे, रोटरी क्लब स्विमिंग टँक या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक कामाचे उद्घाटन आज ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. काम झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक आनंद परांजपे, वसीम मुन्ना नायकवडी, रावसाहेब पाटील, गणेश पिराळे, प्रमोद शेटे सारडा, संजय चौधरी, प्रमोद सारनाथ, विजय गोरे केळुसकर, सन्मुख कमलाकर पाटील, रजपूत वहिनी, बापू चौधरी, बंटी कुकरेजा, कुमार कांबळे, अनिल साबळे, राजेंद्र गोंधळे, विकास कांबळे, मिलिंद कांबळे, ऋषिकेश लोंढे, स्वप्नील वंजारी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज प्रभाग 15मध्ये माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो आपल्या सांगली महापालिकेला विशेष निधी दिला होता, त्या निधीमधून प्रभाग 15मधील गणेशनगर येथील गल्ली नंबर 3, गल्ली नंबर 4, गल्ली नंबर 5 आणि रोटरी क्लबमध्ये जो नागरिकांची गेली अनेक दिवस मागणी होती जॉगिंग ट्रॅक करण्याची, त्या कामाचे उद्घाटन आज स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. सदर कामे लवकरच सुरू होतील आणि ह्यामुळे लोकांच्यात समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. इथून पुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू दे किंवा आमच्या महायुतीतले घटक पक्ष असू दे, आम्ही लोकांचे प्रश्न आणि समस्या सोडवायला आग्रही राहू आणि लोकांनीही महायुतीच्या पाठीमागे राहावं असं मी लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.
मी विजय गोरे, गणेशनगर तिसरी गल्ली इथला रहिवासी आहे. या वार्डामध्ये लोकांचे अनेक दिवस असलेले रस्त्याचा प्रश्न वीरेंद्र थोरात आणि त्यांच्या सहकार्याने व्यवस्थितरित्या सोडवण्याचं मनावर घेतलं आणि त्याप्रमाणे आज कार्यवाही चालू केली. तसंच जॉगिंग ट्रॅकचाही पार्कचा जो विषय होता तोही त्यांनी या विषयात घेतलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचं त्यांना धन्यवाद आहेत.
मी राजेंद्र गोंधळे, राहणार Ramamata Nagar, Republican Party of India जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधीतून आमचे कार्य सम्राट वीरेंद्रसाहेब थोरात यांनी आज गल्ली नंबर 1, 2, 3, 4 आणि स्विमिंग टँकमधील जो जॉगिंग क्लब हे चालू केला. आज या ठिकाणी सर्व नागरिकांचे उत्स्फूर्तपणे त्यांना पाठिंबा असून प्रत्येक गल्ल्यातून सर्व नागरिक इथं उपस्थित राहिलेले आहेत. आणि वीरेंद्र थोरात हे आजच फक्त ह्या कामानिमित्त इथं आलेत असे नाही आहे. गेले 5 वर्ष वर्षभर त्यांनी गणेशनगरमध्ये ऑफिस चालू केले आहे. या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी कामं जनतेचे असो किंवा आमच्या लाडक्या बहिणी असो, असे त्यांनी कामं विविध प्रकारे कामं त्यांनी ह्या गेली 2-3 वर्षामध्ये केलेले आहेत आणि जनतेच्या त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा आहे. आज मी या ठिकाणी रमामाता नगर आणि RPI जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना सांगतो की पुढील काळात येत्या निवडणुकीमध्ये जो काय निर्णय पक्ष किंवा बिरेंद्र थोरात हे घेतील त्याच्या पाठीशी आम्ही पक्षाच्या वतीनं आणि दलित समाजाच्या वतीनं ठामपणे आम्ही उभे आहे. एकच वादा वीरेंद्र दादा, एकच वादा वीरेंद्र दादा.